नमस्कार. आज आपण एका अशा भारतीय संस्थेबद्दल सविस्तर बोलणार आहोत जिने नुकताच एक खूप मोठा आंतरराष्ट्रीय सन्मान मिळवलाय.
हो, एज्युकेट गर्ल्स या स्वयंसेवी संस्थेला 2025 सालचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार जाहीर झालाय.
आणि या पुरस्काराला अनेकदा आशियाचं नोबल असंही म्हटलं जातं.
बरोबर.
ही बातमी म्हणजे वरवर पाहता एका संस्थेच्या यशाची वाटते, पण यात बरंच काही दडले नाही का?
नक्कीच. ही फक्त एक बातमी नाही, हा एका मोठ्या प्रवासाचा गौरव आहे.
आज आपण याच बातमीच्या खोलात जाणार आहोत. म्हणजे एका दुर्गम गावातून सुरू झालेल्या या संस्थेने 20 लाख मुलींना शाळेत आणण्याचा हा आव्हाळा टप्पा कसा गाठला?
आणि निधी उभारण्यासाठी त्यांनी अशी कोणती पद्धत वापरली जी भारतात याआधी कुणी वापरली नव्हती? हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पुरस्कारामुळे नेमकं पाय बदलणार आहे. चला तर मग या सगळ्याची आज सविस्तर उकल करूया.
चला.
तर या प्रवासाची सुरुवात एका व्यक्तीच्या एका मोठ्या निर्णयापासून होते, सफिना हुसेन.
हो, त्या सॅन फ्रान्सिस्कोमध्ये एक यशस्वी करिअर घडवत होत्या.
आणि त्यांनी तो निर्णय घेतला भारतात परत येण्याचा. पण हा फक्त मायदेशी परत येण्याचा निर्णय नव्हता, बरोबर?
नाही, अजिबात नाही. तो एक संकल्प होता भारतातल्या मुलींच्या शिक्षणासाठी स्वतःला वाहून घेण्याचा.
त्यांना असं काय दिसलं भारतात परत आल्यावर?
हो, आणि त्या निर्णयामागे एक ठोस कारण होतं. इथे आल्यावर त्यांच्या लक्षात आलं की मुलींच्या शिक्षणाची परिस्थिती खूपच गंभीर आहे.
म्हणजे आकडेवारी खूप वाईट होती का?
खूपच. अनेक मुली शाळेत जातच नव्हत्या आणि ज्या जात होत्या त्यांपैकी बऱ्याच जणी काही वर्षांतच शिक्षण सोडत होत्या. तेव्हा त्यांना हे समजलं की केवळ तळमळ किंवा सहानुभूती पुरेशी नाहीये. ह्या समस्येवर एक पद्धतशीर आणि मोठ्या प्रमाणावर राबवता येईल असा, काय म्हणतात त्याला, एक मॉडेल तयार करायला हवा.
आणि याच विचारातून?
हो, याच विचारातून 2007 साली एज्युकेट गर्ल्सची स्थापना झाली.
म्हणजे सुरुवातच एका मोठ्या ध्येयाने झाली. पण 20 लाख मुलींपर्यंत पोहोचणं हा आकडाच खरं तर थक्क करणारा आहे.
हो ना.
विचार करा, म्हणजे मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमधल्या सगळ्या लहान मुलांना एकत्र केलं तरी हा आकडा त्याहून मोठा असेल.
खरंय. आणि प्रत्येक आकड्यामागे एका मुलीची, तिच्या कुटुंबाची आणि तिच्या बदललेल्या भविष्याची एक कहाणी आहे.
तर मग हे प्रत्यक्षात कसं साध्य झालं? एवढ्या मोठ्या स्तरावर काम कसं केलं गेलं?
याचं उत्तर ना त्यांच्या कामाच्या पद्धतीत आहे. त्यांनी दोन मुख्य गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं.
कोणत्या दोन गोष्टी?
एक म्हणजे स्थानिक पातळीवरचा सहभाग आणि दुसरं म्हणजे कामात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर.
ओके, स्थानिक पातळीवरचा सहभाग म्हणजे नेमकं काय?
त्यांनी टीम बालिका नावाची एक खूप सुंदर संकल्पना राबवली. यात ते त्याच गावातल्या तरुण स्वयंसेवकांना प्रशिक्षण देतात.
अच्छा, म्हणजे बाहेरून कोणीतरी येऊन उपदेश करण्याऐवजी गावातलीच माणसे एकमेकांशी बोलतात.
खूप सोपं जातं.
हो, ते तर आहेच.
हे स्वयंसेवक मग घरोघरी जाऊन सर्वेक्षण करतात, शाळेबाहेर असलेल्या मुलींची अचूक माहिती गोळा करतात आणि त्यांच्या पालकांशी थेट संवाद साधतात.
हाच त्यांच्या कामाचा कणा आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.
तोच कणा आहे. ते पालकांना केवळ शिक्षण महत्वाचं आहे असं वरवरचं सांगत नाहीत.
मग काय सांगतात?
तर मुली शिकल्यामुळे कुटुंबाला आर्थिक आणि सामाजिक स्तरावर काय फायदे होतील हे आकडेवारीसह पटवून देतात.
म्हणजे एक प्रकारे भावनिक नाहीत तर तार्किक दृष्टिकोन ठेवतात.
हो, कारण अनेकदा मुलींना शाळेत न पाठवण्यामागे गरिबी किंवा काही जुन्या समजुती असतात. त्यावर मात करण्यासाठी हा जो मानवी पातळीवरचा संवाद आहे तो खूप महत्वाचा ठरतो. प्रत्येक घराचा दरवाजा ठोठावून, प्रत्येक कुटुंबाला समजून घेऊन त्यांनी हा आकडा गाठला आहे.
हे तर झालं त्यांच्या सामाजिक कामाचं मॉडेल, जे खूप प्रभावी वाटतंय. पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर काम करण्यासाठी प्रचंड पैसा लागतो.
हो, निधी हा एक मोठा प्रश्न असतोच.
आणि सामाजिक संस्थांना निधी उभारताना नेहमीच अडचणी येतात. पण इथेच एज्युकेट गर्ल्सने काहीतरी वेगळं केलं असं मी ऐकलं आहे.
अगदी.
त्यांनी डेव्हलपमेंट इम्पॅक्ट बॉन्ड म्हणजे DIB आणला. ही संकल्पना नेमकी काय आहे, ही जरा समजावून सांगाल का?
हो, नक्कीच. आणि हा त्यांच्या यशातला एक अत्यंत महत्वाचा आणि खरं सांगायचं तर नाविन्यपूर्ण भाग आहे. DIB म्हणजे सामाजिक कार्यासाठी निधी उभारण्याची एक, आपण म्हणू शकतो, क्रांतिकारी पद्धत.
क्रांतिकारी.
हो, कारण पारंपरिक पद्धतीत कसं होतं की देणगीदार संस्थांना पैसे देतात आणि चांगल्या कामाची अपेक्षा करतात. पण ते काम किती यशस्वी झालं हे मोजण्याची कोणती ठोस पद्धत नसते. DIB हे मॉडेलच पूर्णपणे बदलून टाकतं.
ते कसं? म्हणजे थोडं सोप्या भाषेत सांगता येईल का?
हो, नक्कीच. समजा DIB म्हणजे एक त्रिपक्षीय करार आहे. यात तीन पक्ष असतात.
तीन पक्ष, ठीक आहे.
एकीकडे आहेत खाजगी गुंतवणूकदार, जे सुरुवातीला एज्युकेट गर्ल्स सारख्या संस्थेला कामासाठी पैसे देतात.
म्हणजे सुरुवातीची गुंतवणूक यांची.
हो. दुसरीकडे आहे एज्युकेट गर्ल्स, जी तो पैसा वापरून ठरवलेली उद्दिष्टे गाठते.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, 3 वर्षात 15,000 मुलींना शाळेत दाखल करणे आणि त्यांची शैक्षणिक पातळी सुधारणे ही ठरलेली उद्दिष्टे आहेत.
ओके. गुंतवणूकदार आणि काम करणारी संस्था. आणि तिसरा पक्ष कोण असतो?
तिसरा पक्ष म्हणजे आउटकम फंडर. ही एखादी मोठी संस्था, सरकार किंवा एखादा मोठा कॉर्पोरेट फंड असू शकतो, ज्यांना हे सामाजिक काम झालेलं हवं आहे. आणि करार असा असतो की जर आणि तरच एज्युकेट गर्ल्सने ठरवलेलं लक्ष्य गाठलं तरच हा तिसरा पक्ष म्हणजे आउटकम फंडर गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे व्याजासहित परत करतो.
ओ अच्छा, म्हणजे इथे खरी गंमत आहे.
हो.
जर संस्थेने काम पूर्ण केलं नाही तर गुंतवणूकदारांचे पैसे बुडणार.
अगदी.
म्हणजे जोखीम पूर्णपणे गुंतवणूकदाराची आणि कामाची जबाबदारी संस्थेची.
अगदी अचूक. यामुळे काय होतं की सर्वांचं लक्ष फक्त आणि फक्त निकालांवर, म्हणजे इम्पॅक्टवर केंद्रित राहतं. कामावर लक्ष केंद्रित होतं. या मॉडेलने सामाजिक कार्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला.
यामुळे संस्थेवर उत्तम काम करण्याचा एक सकारात्मक दबाव निर्माण होतो.
आणि निधी देणाऱ्या मोठ्या संस्थांना खात्री मिळते की त्यांचे पैसे वाया जाणार नाहीत.
बरोबर. एज्युकेट गर्ल्सने शिक्षण क्षेत्रात भारतात पहिल्यांदा हा प्रयोग केला आणि महत्वाचं म्हणजे तो यशस्वी करून दाखवला. याच माध्यमातून ते हजारो गावांपर्यंत पोचू शकले.
हे खरंच अविश्वसनीय आहे. म्हणजे सामाजिक तळमळीला एक व्यावसायिक शिस्त आणि आर्थिक जबाबदारीची जोड दिली.
अगदी.
आणि याच प्रभावी कामाला आता जागतिक स्तरावरची सर्वात मोठी दाद मिळाली आहे, रँमन मँगसेसे पुरस्कार.
हो.
आपण या पुरस्काराला आशियाचा नोबेल म्हणतो, पण या बिरुदावलीच्या पलीकडे याचं नेमकं महत्त्व काय आहे?
या पुरस्काराची प्रतिष्ठा खूप मोठी आहे. याचं कारण असं की तो केवळ एका क्षेत्रापुरता मर्यादित नाही. याची स्थापना 1957 मध्ये फिलिपाईन्सचे त्यावेळेचे अध्यक्ष रँमन मँगसेसे यांच्या नावाने झाली. ते त्यांच्या सचोटी आणि लोकसेवेसाठी ओळखले जात होते. आणि हा पुरस्कार अशा व्यक्ती किंवा संस्थांना दिला जातो ज्यांनी आपल्या कामाने समाजात खूप मोठा आणि सकारात्मक बदल घडवला आहे.
भारतातही अनेक दिग्गजांना हा पुरस्कार मिळाला आहे. मला वाटतं यादी खूप मोठी आहे.
हो, खूप मोठी यादी आहे आणि त्या नावांवरूनच या पुरस्काराची उंची आपल्या लक्षात येते.
उदाहरणार्थ?
समाजसेवेच्या क्षेत्रात पहिले भारतीय विजेते होते विनोबा भावे. त्यानंतर मदर तेरेसा, जयप्रकाश नारायण यांसारख्या व्यक्तींना हा सन्मान मिळाला. प्रशासकीय सुधारणांसाठी किरण बेदी आणि अरविंद केजरीवाल यांनाही मिळाला आहे.
पत्रकारितेसाठी रवीश कुमार यांना मिळाला होता काही वर्षांपूर्वी.
बरोबर. आणि कलेच्या माध्यमातून समाजभान जपल्याबद्दल सत्यजित रे यांनाही हा पुरस्कार मिळाला आहे.
महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे, नाही का?
नक्कीच.
डॉक्टर प्रकाश आमटे आणि मंदाकिनी आमटे यांना त्यांच्या कार्यासाठी सन्मानित करण्यात आलं होतं.
हो.
आणि अगदी अलीकडे डॉक्टर रवी कान्नान यांनाही हा पुरस्कार मिळाला आहे.
म्हणजे ह्या सगळ्या दिग्गजांच्या पंक्तीत आता एज्युकेट गर्ल्स या संस्थेचं नाव जोडलं गेलं आहे.
पण यातली एक गोष्ट मला खूपच महत्वाची वाटते.
कोणती?
तुम्ही ज्या उल्लेख केलेल्या बहुतेक नावं ही व्यक्तींची आहेत. एज्युकेट गर्ल्स ही हा पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय स्वयंसेवी संस्था ठरली आहे.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
तर या बदलाचा काही विशेष अर्थ आहे का? व्यक्तीऐवजी संस्थेला पुरस्कार मिळणं.
नक्कीच आहे. आणि मला वाटतं हाच या पुरस्कारामागचा सर्वात मोठा संदेश आहे.
तो काय आहे?
आतापर्यंत मॅगसेसे पुरस्काराने बहुतांशी वैयक्तिक शौर्य, त्याग आणि संघर्षाचा गौरव केला. विनोबा भावे असोत किंवा सोनम वांगचूक. त्यांच्या वैयक्तिक दूरदृष्टीला आणि धैर्याला सलाम करण्यात आला. पण आता पहिल्यांदाच भारतातील एका संस्थेच्या सामूहिक आणि पद्धतशीर प्रयत्नांनाही जागतिक ओळख मिळाली आहे.
म्हणजे व्यक्तीकडून संस्थेकडे झालेला हा एक वैचारिक प्रवास म्हणता येईल.
हो, आणि हे काय दाखवून देतं की एखादी व्यक्ती बदलाची सुरुवात नक्कीच करू शकते, पण पण एक सुनियोजित, डेटा आधारित आणि व्यावसायिक दृष्टिकोन असलेली संस्था त्या बदलाला शाश्वत आणि व्यापक बनवू शकते.
पण म्हणजे एका व्यक्तीच्या कामाची मर्यादा असते, पण संस्थात्मक कामाची पोहोच मोठी असते.
अगदी.
एज्युकेट गर्ल्सने जे मॉडेल उभं केलं आहे ते फक्त राजस्थानपुरतं मर्यादित नाही, ते एक रेप्लिकेबल मॉडेल आहे.
Replicable model.
म्हणजे जे देशाच्या किंवा जगाच्या कोणत्याही भागात थोड्याफार बदलांसह राबवता येऊ शकतं. त्यामुळे हा पुरस्कार केवळ एज्युकेट गर्ल्सचा सन्मान नाही, तर भारतात सामाजिक बदलासाठी तयार होत असलेल्या नव्या पद्धतशीर मॉडेल्सना मिळालेली ही एक जागतिक पोचपावती आहे.
तर आजच्या या आपल्या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. सफिना हुसेन यांनी सॅन फ्रान्सिस्कोमधली नोकरी सोडून भारतात परत येऊन जे एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आज एका विशाल वृक्षात रूपांतर झालंय. टीम बालिकासारख्या स्थानिक सहभागातून आणि डीब सारख्या नाविन्यपूर्ण आर्थिक मॉडेलच्या जोरावर एज्युकेट गर्ल्सने 20 लाखांपेक्षा जास्त मुलींचं आयुष्य बदललंय.
हो, आणि हे खूप मोठं यश आहे.
आणि त्यांच्या याच असाधारण कार्याला 2025च्या रॅमन मॅगसेसे पुरस्काराने एक ऐतिहासिक मान्यता दिली आहे.
बरोबर. एज्युकेट गर्ल्सचं मॉडेल शाळेबाहेर असलेल्या मुलींना शाळेत आणण्यावर लक्ष केंद्रित करतं, जे निसंशयपणे खूप महत्वाचं आणि मोठं यश आहे.